हो, कसलं भारी आहे याच्यावर. Hi guys, welcome back to my YouTube channel, Pratiksha Thorat here. माझ्या यूट्यूब ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. खूप दिवसांनी हा ब्लॉग पाहताय आणि हा मी आता कंटिन्यू पण करते. सो मला हे जे ओपनिंगला गिफ्ट आले होते, ते देताना स्पेशली मला असं म्हटलं गेलं होतं की याच्यावरती स्पेशल ब्लॉग होऊन जाऊ द्या सगळ्या गिफ्ट्सवरती. आणि प्रत्येकजण येऊन म्हणत होते की आमचे गिफ्ट खोलून पहा, आमचे गिफ्ट खोलून पहा. तर चालू करते मी न गप्पा मारता. मला माहिती आहे तुम्ही गिफ्ट लवकर खोला अशी इच्छा करताय. सो हे याच्यावरती नाव नाही लिहिलं आहे, but I love you ma'am लिहिलं आहे. नक्कीच हे कोणीतरी स्टुडंट असणार आहे. So I love you too. आणि ते छान असं छोटंसं रोज दिलं आहे त्यांनी, गोल्डन कलरचं rose. Thank you so much. Wow, खूप सुंदर आहे, खूप सुंदर. सुंदर निरागस रूप ते तुझे. खूप सुंदर. Thank you so much. ज्यांनी कोणी पाठवले, याच्यावरती नाव नाही आहे, बट खूप खूप thank you. मला खूप जास्त आवडलं गिफ्ट आहे. याच्यावरती स्टिकर आहे, पण त्यांनी नाव नाही टाकलं आहे. नाव टाकलं असतं तर अजून कळालं असतं की मला कोणी पाठवलं आहे, बट काय हरकत नाही, असो. ओ wow, that's so sweet. मला वाटतं हे योगिताने दिले, because ती जाताना बोलून गेलती की हे पितळेचं आहे पूर्ण आणि तिने माझ्यासाठी स्पेशल पितळेचं आणलेलं आहे. आणि नुकतंच मी आता काशेचं पण घेतलं आहे, मम्मीने गिफ्ट केलेलं. So thank you so much. हे काढू का व्यवस्थित पूर्ण बाहेर? किती सुंदर असं ताट दिलं आहे. म्हणून ती जाताना बोलत होती की माझं गिफ्ट नक्की खोलून पहा, नक्की खोलून पहा. आणि मग मला नाही खोलायला जमलं, तर जाताना बोलली की मी दिलेल्या ताटातच जेवा. तर ते ताट पाहूनच लगेच लक्षात आलं की हे कोणी पाठवलं आहे. Thank you so much. फार सुंदर आहे, पितळेचं ताट आहे पूर्ण. आता यानंतरचं गिफ्ट मला आलं आहे साक्षी राजश्री माया यांच्याकडून. स्टुडंट आहेत माझ्या ह्या. वाव, किती सुंदर. छान. नंतर आंबेवन रसिका भावे. भाव.
किती सुंदर, खूपच भारी. तर गौरी नॉवेल्टीज यांच्याकडून आलंय. Thank you दादा फॉर कमिंग. हो, कसलं भारी आहे जवळ. हां. फारच सुंदर. किती सुंदर आहे. खूप भारी, खूप भारी, एक नंबर. वा, किती छान. वा. बरं झालं, हे हवेच होते मला. हा, किती मस्त. सोदूचं. भारीच, खूप सुंदर. हे रवींद्र उपेकर यांच्याकडून आले. ते नाही येऊ शकले, पण त्यांच्या मिसेस आल्या होत्या, म्हणजेच माझी बहीण आली होती. श्यामलताईने दिले हे. फार सुंदर. Thank you Shyamal दिदी आणि दाजी त्यांनी. असंच का काकी? असं आहे ना? सुंदर, मस्त एकदम. हे तांबेवन अश्विनी यांच्याकडून आहे. Thank you Ashwini.
खूप सुंदर. Thank you. From Shalini Jiya. Favourite दीदीला big congratulation, love you. Thank you. माझ्या फेवरेट लाडक्या दीदीला big congratulation. Thank you so much Jiya. I think this is the lamp. Oh, wow, very nice. I love. खूप सुंदर, आवडलं मला. Unique something. Light बीट पण असं परत वगैरे असं छान. किती सुंदर आहे, मस्त एकदम. जिया, thank you so much. नेहमी लक्षात राहील मला असं लॅम्प, इतका सुंदर लॅम्प आहे. त्यानंतर चला, 14th बॅचच्या अभिजितने मला गिफ्ट पाठवले. Respected Pratiksha ma'am. Thank you so much Abhijit, thank you so much. चालेल घालून. Faith. Now faith is the substance of things hoped for, the evidence of things not seen. Oh, nice. Thank you Abhijit, thank you so much. त्यानंतर ना योगिता मोर्डे, माझ्या आत्तूकडून गिफ्ट आले मला. वा, नाईस, खूप भारी. Thank you so much. खूप सुंदर. तांबे वन, सेजल साळुंके यांच्याकडून. ओके. मस्त. Thank you so much. खूप मस्त आहे, मला खूप आवडली. लाईट लागते त्यात, हे काढलं तर लाईट जाते. मस्त, भारीच, एकदम युनिक. वैष्णवी कुठून आलंय?
Thank you so much. Prem super market. Ganpati Bappa Morya. Sheetal Awate तुमच्याकडून. Pallavi Biradar. Radhakrishna. From Rutuja Sanbor. Insta fan आहे माझी. खूप सुंदर, मस्त ना? तुम्ही पण स्वामी भक्त असाल तर कमेंटमध्ये नक्की लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. भारी ना?
हो.
ही माझ्या डोंबिवलीवरून आली एका फॅनने दिली आहे आणि फार जास्त सुंदर आहे. ही फ्रेम मोठी असल्यामुळे मी भारी ना? Last but not least, Forever 52 यांच्याकडून पण मला एक छोटंसं गिफ्ट आलं. एक नंबर गिफ्ट पाठवलं. कसलं भारी, एकदम मस्त, खूप भारी. Thank you so much सगळ्यांना की ज्यांनी मला इतकं सुंदर सुंदर गिफ्ट दिले. जवळून पण तुम्ही पाहू शकता की किती छान छान गोष्टी आहेत. सगळ्याच गोष्टी मला खूप जास्त आवडल्या. आणि पुन्हा एकदा thank you, तुम्ही आलात. गेले 3 दिवसांपासून, ओपनिंग झाल्यापासूनच्या नंतरचे 3 दिवस बसायला पण वेळ नाही मिळाला. इतकं तुम्ही सगळ्यांनी प्रचंड प्रतिसाद जो दिला आहे तो असंच कायम असावा, माझी एवढी इच्छा आहे. आणि एक आपली पोरगी म्हणून जो आपण हे करतो, विश्वास दाखवतो आणि सपोर्ट करतो, ते मला खूप जास्त आवडलं. ओपनिंगला आल्यानंतर सगळेजण तेच म्हणायचे की आपल्या पोरीने काहीतरी केले, आपली पोरगी, आपल्यामधलं कोणतरी पुढे जाते. हा जो हुशार होता माझ्याबद्दलचा तो मला खूप जास्त आवडला आणि खरंच खूप thank you. So thank you so much की तुम्ही सगळ्यांनी एवढं प्रेम दिलं. पुन्हा एकदा नव्या ब्लॉगमध्ये आपण भेटूयातच लवकरच. तोपर्यंत आपल्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि आधीचे पण ब्लॉग नक्की पहा. Bye bye.